नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सहाव्यामध्ये लागवड काही शेतकऱ्यांनी ऊसाची केली आहे, काही शेतकऱ्यांनी सातव्या महिन्यामध्ये ऊसाची लागवड केली आहे. ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो ऊसाचं प्रमाण घटलेलं आहे, त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी आता सहाव्या महिन्यामध्ये, काही शेतकऱ्यांनी सातव्या महिन्यामध्ये किंवा काही शेतकरी आठव्या महिन्यात आता ऊसाची लागवड आडसाली म्हणून देखील करत असतात. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस टायमाला पडलेला आहे, त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ऊस पीक केलं आहे त्या ऊस पिकामध्ये सगळ्यात जास्त गवतं जास्त झालेले आहेत. मग ह्या गवतामध्ये कॅनपाट गवत आहे, काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दुसरं फुलतण गवत आहे, अजून म्हटलं तर हराळी देखील असती. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे गवत देखील होतं. मग आपण खुरपू देखील शकत नाही, कारण सततचा जो पाऊस आहे ते या गवतांना पोषक असतो आणि गवताचं प्रमाण आपल्या शेतामध्ये जास्त वाढतं, आपलं पीक देखील येऊ शकत नाही. मग आपलं ऊस पीक पिवळं देखील पडतं, कारण जे काय आपल्या शेतामधलं जे खत पाणी असतं ते संपूर्ण गवत खत असतं. मग याच्यासाठी आपल्याला योग्य औषधाची फवारणी होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतामधले कितीही कॅनपाट असू द्या, आज सगळ्यात महत्त्वाचं कॅनपाट जर आपल्या ऊस पिकामध्ये असेल तर ती कॅनपाट कशा प्रकारे जाळायचं ती महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कितीही जरी कॅनपाट आपल्या शेतामध्ये असलं तर नक्की आपल्याला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुठल्या औषधाची फवारणी करायची ती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांना 2,4-D ही माहीत आहे, 2,4-D सगळ्यांना माहीत आहे, पण त्याचं प्रमाण आपल्या शेतामध्ये गवत कुठल्या स्टेजला आहे, किती प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे देखील खूप महत्त्वाचं असतं. आपला पंप जर 20 लिटरचा असेल तर त्याला किती प्रमाणामध्ये औषध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अजून आपल्याला दुसऱ्या औषधाची काय काय औषधाचं मिक्स करायचं, याच्यामुळे आपल्याला रिझल्ट कसा भेटेल आणि आपल्या शेतामध्ये गवत कसं जळेल मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. कालच फवारणी केलेली आहे आणि काल फवारणी केलेली आहे तर आज कॅनपाट कशा प्रकारे झालेलं आहे तुम्ही ही कॅनपाट बघू शकता. संपूर्ण सुकलेलं कॅनपाट आहे ही. आज जवळजवळ ही कॅनपाट बघा इसनल्यासारखं झालेलं आहे, पूर्ण असं इसनून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही कशा प्रकारे ह्याची जी कांडी आहे ही कांडी देखील काळी पडलेली आहे आणि असं इसनल्यानं झालेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला औषध चांगल्या प्रकारे मारणं गरजेचं आहे. कालच औषध मारलेलं आहे तर आज कॅनपाट संपूर्ण जळून चाललेलं आहे. तर आपण ही कॅनपाट जाळण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण काय करायचं की औषध 20 लिटरचा जर पंप असेल तर आपल्याला 100 मिली एका पंपासाठी घ्यायचं आहे आणि औषध कालवत असताना पंपामध्ये न टाकता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये एका बकेटमध्ये औषध घ्यायचं 100 मिली एका पंपाला आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं आहे. आणि दुसरं म्हटलं तर आपल्याला त्याच्यामध्ये स्टिकरचा वापर करायचाच, कारण का सतत पाऊस येत आहे. मग आपण जे औषध मारलेलं असतं ते औषध देखील धुवून जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट भेटत नाही. त्याच्यासाठी स्टिकरचा देखील वापर करायचा, संपूर्ण औषध मिक्स करायचं आणि मग आपल्या पंपामध्ये भरायचं. आणि औषध मारत असताना तोंडावरती मास्क ठेवून औषध मारायचं, हातामध्ये देखील हँड ग्लोव्ज असावीत, अशा पद्धतीने औषधाची फवारणी करायची. औषधाची फवारणी करत असताना सकाळी सकाळी औषधाची फवारणी करायची, जेणेकरून वारं देखील लई जास्त नसावा. अशा प्रकारे जर आपण फवारणी जर स्थिर चांगल्या प्रकारे जर पंप मारला तर तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या ऊस पिकामध्ये कितीही कॅनपाट असू द्या, तर ते कॅनपाट आज तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इसानलंच कॅनपाट डायरेक्ट असं इसनून गेलेलं आहे. म्हणजे ह्याचा कालच मारलेलं आहे तर आज ह्याला रिझल्ट कशा प्रकारे भेटलेला आहे. अशा प्रकारे आपण 2,4-Dची फवारणी करा. आपल्या ऊस पिकामध्ये कितीही गवत असू द्या, तुमचं संपूर्ण गवत जळून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.